Hello friend, Charvi art and foodमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पा चरणी प्रार्थना. तर मी इथे ब्लाऊज शिवण्यासाठी बसलेली आहे. हा ब्लाऊज कस्टमरचा नाही आहे आणि माझा देखील नाही आहे. तर हा ब्लाऊज आहे चार्वीचा. तर तिने मला रात्रीच ब्लाऊज पीस आणून दिला होता. ती तिच्या पप्पांबरोबर गेली होती ब्लाऊज पीस आणण्यासाठी, कारण मला भरपूर कामे होती. तर ती म्हणते तुला उद्या वेळ मिळणार नाही, कारण उद्या ब्लाऊज पण शिवायचं आहे. तर मग तिने रात्रीच मला हा ब्लाऊज पीस आणून दिलेला आहे. चार्वी पहिल्यांदाच साडी नेसणार आहे आणि साडी नेसून ती कुठे जाणार आहे तर तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर हा ब्लाऊज मी फोरटकचा शिवलेला आहे, त्याला अस्तर लावलेला आहे आणि इथे मी मटका गळा घेतलेला आहे मागच्या बाजूला. तर इथे मी ब्लाऊज शिवत होती, तर चार्वीने मला इथे आयती इथे कॉफी बनवून दिलेली आहे आणि कॉफी खरंच खूप छान झाली होती. त्यानंतर इथे मी ब्लाऊज जो शिवलेला आहे तर त्याचे स्लीव्ज पफ घेतलेले आहेत. तर संपूर्ण ब्लाऊज माझा इथे तयार झालेला आहे. तर बघू शकता, चार्वीनेच मला इथे लेस दिलेली आहे की ही लेस लाव म्हणून. त्यानंतर तिला इथे असं हे पाहिजे होतं बो, आणि त्याला मग इथे शो बटन लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. आणि चार्वीला तर खूपच छान बसला होता हा ब्लाऊज आणि तिला पर्सनली खूप आवडला. तर अशा प्रकारे ब्लाऊज शिवून झाला आणि त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा मग तिने तिच्या पप्पांना काम लावलं. ओवी स्कूलमधून आली आणि ती गेली होती तिच्या पप्पांबरोबर. चार्वीसाठी ते कानातले आणि गजरे आणले. कानातले भरपूर मोठे होते तर ते काही चार्वीने घातले नाही, परंतु गजरे घातले होते, ते खूप सुंदर दिसत होते. तर आता इथे रात्र झालेली आहे आणि मी कशाची तयारी केलेली आहे तर इथे चटणीची. त्यासाठी इथे मी मिरच्या, जिरं, त्यानंतर आलं, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि चटणी वाटलेली आहे. त्यानंतर 5 ते 6 तास मी ते अर्धा किलो उडीद डाळ भिजत घातलेली होती. त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी उद्या काय बनवणार आहे. तर इथे पीठ बनवून झालेलं आहे आणि पहाटेचे आता इथे 5:15 झालेले आहेत. उठले तर बघते पीठ खूप छान असं फर्मेट झालं होतं. तर आता याचे मला medu vada तयार करायचे होते. एकीकडे चार्वीचं पाणी तापत होतं आणि एका बाजूला मी मोठी कढई ठेवलेली होती, त्यामध्ये तेल घातलं आणि इथे मी ना चहाची जी गाळणी असते ना तर त्याच्या साहाय्याने medu vada बनवत होती. तर इथे माझे मेदूवडे सर्व बनवून झालेले आहेत चार्वीला देण्यासाठी. तर साधारण 50च्या वर झाले होते आणि जी चटणी मी रात्री वाटली होती तर ती फोडणीला दिलेली आहे आणि ते मेदूवडे सर्व तयार झालेले आहेत, बघू शकता. तर हे सर्व आता मला चार्वीला द्यायचं आहे स्कूलमध्ये. तर स्कूलमध्ये काय आहे तर स्कूलमध्ये आपल्या India चे जे स्टेट आहेत तर ते प्रेझेंट करायचे होते आणि चार्वी कोणतं करणार आहे तर तिच्या लुकवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर ती करणार आहे तमिळनाडू आणि तेलंगणाला प्रेझेंट. चार्वी सकाळी स्कूलमध्ये निघून गेली. त्यानंतर 10:15 वाजता मी ओवीला घेऊन चाललेली आहे चार्वीच्या स्कूलमध्ये, कारण जे त्यांनी केलं होतं तर ते सर्व मला ओवीला दाखवायचं होतं. तर मिस्टर आमच्याबरोबर चाललेले आहेत आम्हाला घेऊन. आणि ते मी चार्वीच्या क्लासरूममध्ये गेली तर तिथे तिच्या मैत्रिणी ते डान्स करत आहेत. एक बाजूला तुम्हाला दिसत असेल डाव्या बाजूला चार्वी उभी आहे, तर तिथेच त्यांनी तो खाऊचा जो स्टॉल आहे तर तो मांडलेला आहे. बरेचशांनी इथे वेशभूषा केली होती. त्यानंतर काही चार्ट बनवले होते, त्या स्टेटची सर्व माहिती सांगितली. त्यानंतर स्टॉल जे केलेले होते तर त्यामध्ये चार्वी आणि तिच्या मैत्रिणीने इथे व्हेज बिर्याणी केली होती आणि या दोघींनी खूप छान असा डान्स केला. तर इथे चार्वीच्याच सर्व मैत्रिणी आहेत, काव्या आणि सपना डान्स करत आहेत. त्यानंतर चार्वीची एक मैत्रीण वैष्णवी, तर ती इथे खूप छान असं अँकरिंग करत होती. गेल्याबरोबर तिने आमचं तमिळनाडूची जी भाषा आहे तर त्यामध्ये तिने आमचं welcome केलं. मला थोडंफारच काही शब्द माहीत आहेत, जास्त तर काही माहिती नव्हतं. तर खूप छान असं अँकरिंग केलेलं आहे. त्यानंतर इथे प्रत्येक मुली आणि मुलाने ना खूप छान छान असं वेशभूषा केलेली होती. त्यानंतर त्यांनी चार्ट केलेले होते, त्यावरती त्यांनी स्टेटची सर्व माहिती दिली होती. इथे देखील मुलं खूप छान असं डान्स करत आहेत. त्यानंतर मग मला बाकी पण वर्ग फिरायचे होते. तर इथे बघू शकता चार्वी उभी आहे. त्यानंतर तिची मैत्रीण, तर तिने इथे व्हेज बिर्याणी आणली होती बनवून या पद्धतीने आणि त्याची त्यांनी प्राईज पण म्हणजे घेत होते की किती द्यायचं, एक पॉकेट दिलं की 20 रुपये, 2 मेदूवड्याचे 20 रुपये ह्या पद्धतीने. आणि त्यांचं सर्व संपलं देखील आणि सर्वांना खूप आवडलं. त्यानंतर बाजूच्याच क्लासरूममध्ये इथे केरळ रिप्रेझेंट केलं जात होतं. तर त्यामध्ये वेदा होती आणि वेदा म्हणाली की काकी थांबा, आमचा डान्स बघून जा. तर मी इथे त्यांचा डान्स बघितला आणि खरंच खूप छान असा डान्स केला होता सर्व मुलींनी. त्यानंतर मग मला बाकीचे पण क्लासरूममध्ये जायचं होतं, तर तुम्हाला मी थोडं थोडं यामध्ये दाखवते, जास्त काही मी शूट केलेलं नाही आहे. मी ते डान्सचं म्यूट केलेलं आहे आणि डान्स हा फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलेला आहे, परंतु त्यांच्या स्टेप सर्व खूप छान होत्या आणि सर्वांनी खरंच खूप छान अशी तयारी केली होती. बरेचसे स्टेट मी इथे बघायला थांबली नाही, कारण की ओवीला जायचं होतं स्कूलमध्ये. तर आता इथे दिसत आहे तुम्हाला उत्तर प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये काय आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर तेच आतमध्ये आहे रामाचं मंदिर आणि त्यानंतर इथे आहे आग्र्याचं ब्युटिफुल असं ताजमहल. त्यानंतर इथे आहे आसाम आणि हिचं ना कॉस्ट्युम खरंच खूप छान होता. आणि त्यानंतर ओवीने ना चार्वीकडून medu vada घेतला आणि तिला 20 रुपये दिलेले आहेत. तर आता तुम्हाला इथे सांगायची गरजच नाही आहे मला की आता मी कुठला स्टेट बघत आहे. तर सर्वात खास आपला असा Maharashtra आणि Maharashtra मध्ये काय फेमस आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.